आपण नेहमी म्हणतो की नाही, चहाला वेळ नसते पण वेळेवर चहा मात्र नक्की हवा. आणि हा चहा मस्त कडक आणि फक्कड होत असेल तर क्या बात आहे. कडक चहाचा मसाला आपण आज करणार आहोत आणि हा मधुराच्या अमृततुल्यमध्ये मसाला तयार होणार आहे. नमस्कार, मी मधुरा, Madhuraas Recipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अतिशय सोपा हा मसाला आहे. हा मसाल्याचं अगदी अचूक प्रमाणबद्ध साहित्य देते मी तुम्हाला, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अगदी सोपं आहे आणि मुख्य म्हणजे हा मसाला आपण चहा करण्यासाठी तर वापरू शकतोच, पण हा सेम मसाला वापरून तुम्ही काढा देखील तयार करू शकता. पाण्यामध्ये थोडं किसलेलं आलं आणि हा चमचाभर मसाला घातला ना, कमालीचा कडक काढा तयार होतो. तुम्हाला सर्दी झालं असेल, खोकला झाला असेल तर काढा म्हणून हे तुम्ही नक्की मसाला पाण्यामध्ये उकळून पिऊ शकता. सगळ्यात आधी मसाला करायला सुरुवात करूया. तर अर्धा कप हिरवी वेलची घ्यायची किंवा इलायची. कुठलंच यातलं साहित्य भाजून घ्यायची गरज नाही आहे. एक टेबलस्पून काळी मिरी, एक टेबलस्पून लवंग, दोन इंच दालचिनीचा तुकडा किंवा पाच ग्रॅम दालचिनी, अर्ध जायफळ छोटंसं आहे, सुंठ. आणि आता इथे माझ्याकडे दोन इन्ग्रेडियंट आहेत, ते म्हणजे ज्येष्ठमध आणि अश्वगंधा. आता याच्या पावडर देखील मिळतात, पावडर असेल ज्येष्ठमधाची पावडर वापरा, पण माझ्याकडे हे आहे तर हे घालते मी अश्वगंधा आणि ज्येष्ठमध तुकडे करून घालूयात. आणि मिक्सरमध्ये याची पूड करायची. खूप बारीक पूड केली पाहिजे असं काही नाही, ओबडधोबड पूड केली तरी चालेल. चला, मसाला तयार आहे. वाह, मस्त. बघा, खूप बारीक नाही केलेला मी, बारीक नाही दळलेला, असा ओबडधोबडच ही पूड ठेवली. क्या बात आहे, इतका छान खमंग सुवास दरवळतो ना. आणि हा मसाला हवाबंद डब्यामध्ये तीन महिने छान टिकतो. चला आता चहा करूयात. तर सगळ्यात आधी खूप महत्त्वाचे टिप्स आहेत चहा करताना, प्रमाण अचूक हवं. तर इथे दोन कप, जे मेजरमेंट कप मी वापरते तेच घेतले, ते दोन कप भरून पाणी आहे. या पाण्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. दोन मेजरिंग कपचे पाणी आहे, तर तीन चमचे म्हणजे तीन टीस्पून चहा पावडर घेतले. आणि तीन चमचे चहा पावडर असेल तर पाच टीस्पून साखर घेते. खूप गोड चहा आमच्याकडे पित नाही, त्यामुळे चार ते शक्यतो चारच, पण आज मी पाच घालते, पाच चमचे साखर. चला, इथे चहाला आहे ना जबरदस्त उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता चहाचा मसाला आत्ता नाही घालायचा, सांगते कधी घालायचा. आता दोन कप पाणी घेतलं होतं, एक कप दूध घालूयात. दूध टाकलं ना की रंग बघा काय सुरेख येतोय, वा. दूध घातल्यावर चहा छान उकळायला ठेवायचा, पण चहाचा मसाला कायम दूध घातल्यावर घालायचा, म्हणजे तो मसाल्याचा जो स्वाद आहे ना तो चहात छान उतरतो. तर इथे मी दोन कप आहे चहा, तर अगदी अर्धा चमचा हा चहाचा मसाला घालते.
आणि चहाला छानपैकी उकळी काढून घ्यायची. चला तर मग इथे चहा मस्तपैकी उकळलेला आहे. रंग बघा काय सुरेख आलेला आहे चहाला, टेक्स्चर कमाल येतं. या पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही हे चहा करून बघा. मी सांगते म्हणजे चहा तुम्ही चहा प्रेमी असाल पण तुम्हाला चहा सगळे असं चहाचा मसाला करून दे, आमच्यासाठी स्पेशल चहा करून दे, अशा स्पेशल मागण्या सुरू होतील. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.